सर्वात मोठी बातमी, अखेर कोकाटेंना रमीचा डाव भोवला, कृषी खातं काढून घेतलं जाणार. गेल्या अनेक दिवसांपासून राज्याचे कृषी मंत्री MANIKRAO KOKATE चांगले चर्चेत होते. पावसाळी अधिवेशन चालू असताना ते सभागृहात ऑनलाईन रमी गेम खेळत असताना आढळले. ते गेम खेळतानाचा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झाला होता. दरम्यान कोकाटेंच्या या कृतीमुळे विरोधकांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. सरकारवर मोठा दबाव वाढला आणि त्यानंतर आता मुख्यमंत्री devendrafadnavis लवकरच मोठा निर्णय घेण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. सूत्रांच्या माहितीनुसार MANIKRAO KOKATE यांच्याकडून कृषी खातं काढून घेतलं जाणार आहे. गेल्या काही दिवसांपासून MANIKRAO KOKATE यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी केली जाते. त्यासाठी राज्यभर आंदोलने झाली. विरोधकांचा आणि जनतेचा पवित्रा लक्षात घेता आता मोठा निर्णय घेण्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. लवकरच MANIKRAO KOKATE यांच्याकडील कृषी खातं काढून घेतलं जाणार आहे असं सूत्रांनी म्हटलं आहे. त्यांच्या खात्याचा कारभार अन्य नेत्याकडे सोपवला जाणार आहे अशी माहिती मिळते आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.